माझं नाव आरिफ शेख आहे. गेल्या 40 वर्षापासून मी इथं राहतो. एक रोड नाही, गटरीचं काम नाही. अजून इथं यंत्रमागधारकचे समजा कामगार वर्ग आहे, यायला जायला रस्ता नाही. लेडीज भरपूर कामाला जाते सकाळी 7 वाजता, मग पाण्यातनं जावं लागतं. किती तर लेडीज पडून हातपाय तुटलेले आहेत. माझ्या स्वतःचं मणक्याचं ऑपरेशन झालं आहे जाता येताना टू व्हीलरवरनं, तरी बी काम होत नाही इथं. 3दा आमदार कंटिन्यू निवडून दिलो आमदारला, आता खासदार झाले आहेत, तरी बी बघायला तयार नाही. कोणी म्हणतं हे बॉर्डरवर आहे, कोणी म्हणतं हे माझ्या एरियात येत नाही. झोनचे अधिकारी तर ह्या नगरचं नावच माहीत नाही, तर कधी आलेत कधी झालेत काय बी पता नाही, आता नाही. मला माझी विनंती एवढी की शासनाकडं लवकरात लवकर ह्या रोडचं काम करून द्यावं.
प्रमुख हे रोड कुठेपर्यंत, कुठून सुरुवात होत आहे?
प्रमुख रोड हा हे आहे राजूनगर, किसाननगर, किसाननगरचं परिसर आहे. अजून राजूनगरचं मेन रोड आहे. आर्यंत शाळापाशी जायला रस्ता नाही, आर्यंत शाळा येतं. हे रोड प्रमुख रोड अक्कलकोट रोडनं खाली येताना राजूनगर किसाननगर हा मार्ग आहे. अजून बाजूला घरकुल आहे, विडी घरकुल, तिकडनं यंत्रमाग धारक येतात जायला MIDC जवळच आहे, या जायला रस्ता नाही आहे.
आरा पकडू ऐसा.
अरे काय हो, हेच रोडच अजून काय सांगणार आहे? सांगा. अरे काय हे रोडाच अजून काय?
नमस्कार, माझं नाव संतोष उमरगे आहे. मी इथं गेली 30 वर्षे राहतो आहे. बेसिकली आता जो रोडचा मुद्दा आहे तो विराट मॉलपासून जो मेन आपला अक्कलकोट महामार्ग झाला आहे, सर्व्हिस रोडने आपल्याला थोडं आतपर्यंत त्यांनी करून दिलेलं आहे एक 100 मीटरपर्यंत. पण तिथून आतमध्ये जो मेन रोड आहे त्यावेळेस ते बोललं गेलं की मेन रोड होऊ दे, आपण करू. नंतर भरपूर फॉलोअप पण केलं आपण, पण मेन काय होतं की इथले जे प्रेग्नंट लेडीज आहेत, पेशंट आहेत, जे एमर्जन्सीमध्ये आपण घेऊन जातो. आता माझ्या घरासमोरचेच त्या गेल्या आठवड्याचीच गोष्ट आहे, त्यांना आपल्याला घेऊन जायचं होतं पण त्यांनी ते दुसऱ्या रस्त्याने घेऊन गेलेलं आहे. तर प्रशासनाला हेच मागणी आहे की याकडं तुम्ही बेसिक रस्ते, लाईट, वीज हे जे गोष्टी आहेत ते तुम्ही व्यवस्थित फुलफिल करा. तुम्ही टॅक्स घ्यायला येताय तर टॅक्स मागता लोकांना, म्हणजे तुमची जी टॅक्ससाठी आपण तुम्ही आम्हाला प्रॉम्प्ट राहा म्हणता, पण तुम्ही मग त्या साईड बाय साईड तुम्ही सर्व्हिस पण द्या ना तशी. आणि नाही हो, नाही दिलं तर तुम्ही तिथं 2% फाईन लावता, त्याला पेनल्टी लावता, हे चुकीचं आहे. म्हणजे टॅक्स आम्ही भरायला रेडी आहे, पण आम्हाला तुम्ही रस्ते पण द्या, पाणी व्यवस्थित द्या, वेळेवर द्या. आणि विजेचं पण काही समस्या आहेत, कारण की एरिया हा मेन काय झालं प्रॉब्लेम, हा हदवाड भाग असल्यामुळं ना इकडं कोणाचंच लक्ष नाही आहे. जे तुम्ही जे सगळ्यांचं जे लक्ष जातं तिकडं जुळे सोलापूर, जे इकडचे जे क्रीम पब्लिक आहे तिकडं जातं, पण इकडं कामगार रस्ते असल्यामुळे ना कोणाचं लक्ष जात नाही. तेवढं तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन प्रशासना
सध्या हे प्रमुख रोड कुठंपर्यंत कुठंपर्यंत खराब झाले आहेत?
आपल्याला हे रस्ता जे आता मी ह्या रस्त्याबद्दल जे चालू आहे तो जो जुना लक्ष्मी मंदिर होता, म्हणजे विराट मॉलपासून आता आतमध्ये तिथून रस्ता जो चालू होतो, इकडं मागं आर्यन शाळा म्हणून आहे, त्या शाळेमध्ये पण दररोज सकाळी 400 ते 500 मुलं सकाळी जात असतात आजूबाजूच्या एरियामधनं. तर हा रस्ता मेन आहे आणि आतले जे छोटे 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 रस्ते आहेत आतले जे त्याला कनेक्ट होतात ते रस्ते आहेत. किसान नगर राजम.
पार्वती सिद्धलिंग उमरगी, किसान नगर. मग आम्ही आल्यापासून 40 वर्ष झाले, एक रोड नाही, पाणीचा संस्कार नाही आहे. आम्ही काय म्हणून राहावं? एकतर कामगार वस्ती आहे, कामगार वस्ती आहे, केले तर पोट भागते आपल्या, नाहीतर नाही भागत. किती वेळा त्यांच्या पाठीमागं जावं सांगा बरं आपण.
सध्या आपली शासनाकडे काय मागणी आहे या रोडबाबत?
आमच्या रोड करायचं आहे, रोड करायचं आहे, पाणी वेळेवर सोडायचं आणि लाईट नाही आहे, काय पण नाही आहे, इथं संस्कारच नाही आहे. आणि टॅक्स तर सगळं कंपल्सरी, कामगार वस्ती आहे म्हणून टॅक्स तरी वर्षाला भरतात.
कंपल्सरी सगळं सगळं
तुमच्याकडून महापालिका टॅक्स घेतली, परंतु
हां,
हा घेत आहे.
आजपर्यंत कुठली सुविधा दिली नाही.
नाही नाही, टॅक्स नाही भरले तर तुमचा नळ कट करतो म्हणून येते तर.
नाही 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 नाही, आता 10 वर्ष झालं आपल्या ड्रेनेजचे पैसे घेतात त्यांनी, 10 वर्ष झालं.
आणि खुल्ला प्लाटला पण नळाची टॅक्स दिलेली आहे आणि नळवाल्याला पण
तुमचा या ठिकाणी जे
हा,
टॅक्स दिलेली आहे.
आमच्या
तुमचा या ठिकाणी
आणि तुम्ही कुठला पाणी पितो म्हणून विचारतात आपल्याला, आपण विचारायला गेल्यावर तुम्ही नळ नाही म्हणता ना, कुठला पाणी पितो म्हणते त्यांनी.
हा टॅक्स भरायला गेले, आमच्यात नळ नाही आहे.
सध्या 2 नंबर झोनच्या अधिकाऱ्याकडे तुमची जे मागणी आहे, या ठिकाणी 2 नंबर झोनचे अधिकारी इथं आले का?
हो, नाही आले, कधी पण आले आणि त्यांचं तोंडच बघितलं नाही आम्ही.
नाही नाही नाही, कोणी पण नाही आलं.
एवढे निवडणुकी झाले त्यांचं तोंड बघितलं नाही, फक्त निवडून आले म्हणून तेवढ्या माहिती आहे आपल्याला. त्यांनी कोण निवडून आले ते माहिती पण नाही आपल्याला. असं करत गेल्यावर आम्ही कामगार वस्ती राहायचं कसं, जायचं कसं सांगा.
माझं नाव शकुंतला मोहन सावंत, राहणार किसान नगर. आमच्या इथं रोडचं प्रॉब्लेम आहे. पाण्याचे 8-8 दिवस पाणी पण येत नाही, 7-8 दिवस. आणि लाईटचं तर आदनंमधनं तर घालवतात. सगळे कामगार लोक आहेत इथं वर्ग. आणि रोड म्हटलं तर एकदम असं पाय पण ठेवता येत ना, लेकराबाळांना पण त्रास होत आहे शाळेला जाताना येताना. हे विराट मॉलच्या अलीकड लक्ष्मी मंदिर होतं, तिथून जे सुटतं ते ते ह्या एरियापर्यंत, कुठलं किसान नगर, राजीव नगर, आणखीन इंग्लिश मिडियम. आणि हे अजिबात मस्जिदच्या बाजूला तर अजिबात रस्ता नाही. लोक येणारे जाणारे, झाडूवाले तर अजिबात येत नाहीत, फिरकत नाहीत.
तुमची शासनाला मागणी काय आहे या विषयावर?
आम्हाला फक्त पाहिजे रोड पाहिजे आम्हाला, लाईट, रोड आणि पाणी. ड्रेनेज लाईन तर केलेली आहे, पण आम्ही ड्रेनेज अजून कुणाचंच सोडलेलं नाही आहे. फक्त पाणी बाथरूमचं जातं आहे बघा.
2 महिने झाला रोडचं लाईट नाही.
खड्ड्यामध्ये ड्रेनेज आहे. हां, आणि म्युन्सिपाल्टी तर भरावीच लागते.
एक रिक्षावाला आत येत नाही,
हां, रिक्षावाला आत तिथं घरापर्यंत सोड म्हणतात, पण म्हणतात तुमचे रोड चांगले नाहीत.
पाहुणे येत नाही आमच्याकडं, तिथनं पळून जाते.
हां, रोड चांगले नाही आहेत म्हणून ते लोक म्हणतात आम्ही येत नाही.
दवाखान्याला जायला म्हणलं तर रिक्षा येत नाही.
हां, पाय हात तुटलेला आहे, हात पाय तुटलेले आहेत, मोडलेले आहेत.
तुटले ते नीट होईना. हा,
हां, आणि रात्री बेरात्री पहाटे, आता रमजानचा महिना पण आहे, हे लोक रात्री बेरात्री नमाजला पण येतात.
जायचं तर नाही.
म्हातारे माणसं कसं यायचं? हां, हिंदू मुस्लिम सगळे एकच आहेत, पण सगळ्यांना मिळालं पाहिजे ना. हां.
मंगल विश्वनाथ हळगोदे. आम्ही 40 वर्षापासून अक्कलकोट रोड सोलापूर किसानमध्ये राहतो. रोडच नाही आमच्याकडं, काय पाण्याची सोय नाही जास्त, रोड नाही आहे. आमदार येते, खासदार येते, आश्वासन देते जाते. सगळेजण येते करते म्हणून आश्वासन देते. कोणी पण इकडं निवडून आल्यावर फिरकत नाही. आमच्या गल्लीला तर नगरसेवक कोण आहे आत्तापर्यंत 10 वर्ष झालं आम्हाला माहितीच नाही, त्याचं तोंड पण बघितलं नाही आम्ही. सगळेजण येतात, करतेत, आम्ही आश्वासन देतात. प्रणितीताई शिंदे बी किती वेळे तर आले, बोलले, सगळं केले, तरी पण त्यांनी इकडं थिरकूनच बघितलं नाही. येतेत म्हणतात निवडून आणा, निवडून आणा, आम्ही येतो, हे आल्यावर करतो असं म्हणतात. कोण पण येतच नाही इकडं, परत थिरकतच नाही. 40 वर्ष झालं इथं सगळं कामगार बाचं हे आहे, येतो जातो, पाणी किती ठरतंय काय ते कोणी पण बघत नाही.
सध्या या रोडची परिस्थिती अशी झालेली आहे की या ठिकाणी आम्ही स्वतः मीडियामधून आलो, बघितलो, तर आपली जी मागणी आहे ते मागणी कोणाकडे आहे?
हां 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 कोणी पण इथं नाही येतच नाही ना. येते आमदार खासदार, मी करतो तू करतो म्हणून सगळेजण येतात. मग परत त्यांनी हेच करत नाही ना, त्यांनी तोंडच दाखवत नाही इकडं. मग कुणाला जाऊन विचारायचं आपण?
3 वेळा आमदार, एकदा खासदार
10-10 आम्ही
हां, मग
झाले मॅडम आले.
अर्ज दिलो.
मग त्या प्रणिती शिंदेकडं किती तर वेळा जाऊन आलो आम्ही. आमच्या डोक्यात राहत नाही. या आठवड्याला या, महिन्याला या, कामधंदा सोडून तेच करणार का आम्ही? आम्ही पोटासाठी कामाला राहतो, रोज उठून जातो. मग ह्यांच्याकडं हां, रोज उठून जाणार ह्यांच्याकडं. रोज कसं उठून जायचं? 3 वेळा गेलं त्याच्याकडं.
तुम्ही सांगा.